स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र उभा करूयात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. latur येथील जिल्हा परिषद प्रांगणात उभा करण्यात आलेल्या स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळा अनावरण प्रसंगी मुख्यमंत्री म्हणाले की, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र उभा करूयात. मुंडे साहेब हे कर्तृत्ववान व संघर्षशील नेतृत्व होते. त्यांची कार्यकर्ता ते केंद्रीय मंत्री पदापर्यंतची वाटचाल संघर्षमय होती. मराठवाडा दुष्काळमुक्त व्हावा यासाठी त्यांनी प्रयत्नही केले. यावेळी latur येथील सामान्य रुग्णालय व शहर विस्तारित पाणीपुरवठा योजनेला मंजुरीही त्यांनी जाहीर सभेत दिली. यावेळी धनंजय मुंडे, जयकुमार गोरे, शिवेंद्रसिंह राजे भोसले, पंकजा मुंडे यांची भाषणे झाली. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक latur ग्रामीणचे आमदार रमेशआप्पा कराड यांनी केले. हा देखणा सोहळा पाहण्यासाठी मुंडेसाहेब यांचे अनुयायी हजारोच्या संख्येने यावेळी उपस्थित होते.